श्री स्वामी समर्थ. आज आपण लहान मुलांसाठी पौष्टिक असा वाटाणा आणि बटाट्यापासून समोसा बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर आपल्याला बटाटा आणि वाटाणा कुकरला उकडून घ्यायचं आहे, त्यानंतर त्याची भाजी बनवायची. तर सुरुवातीला आपल्याला पीठ मळून ठेवायचं आहे. तर मैदा घेतलेला आहे, एक वाटीभर मैदा घेतला, चाळून घ्यायचा. त्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं पाव चमचा मीठ ॲड करायचं, पाव चमचा ओवा ॲड करायचा. त्याचबरोबर 1-2 चम्मच गरम तेल करायचं आणि त्यात पिठामध्ये तेल टाकायचं. छान असं तेल पिठाला मिक्स करून घ्यायचं, एकदम पूर्ण मिक्स करायचं. त्यानंतरच आपल्याला पाणी टाकायचं थोडं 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 आणि छान असा घट्ट गोळा मळून ठेवायचा आहे. पातळ नाही करायचा, घट्ट गोळा मळून ठेवायचा. त्याचबरोबर भाजी बनवायची. भाजीसाठी बटाटे आणि वाटाणा उकडून घेतलेला आहे. आपण जशी वडापावला भाजी बनवतो ना, सेम त्याच पद्धतीने आपल्याला भाजी बनवायची आहे. कढई ठेवली, कढईमध्ये तेल ओतलं, तेल थोडंसंच टाकायचं. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये लसूण, हिरवी मिरची, जिरे, मोहरी आणि मीठ आणि त्याचबरोबर हळद टाकायची आणि छानसं मिक्स करून घ्यायचं. मॅशरच्या साहाय्याने मॅश करायचं, म्हणजे छान अशी भाजी शिजल्यानंतर, मिक्स केल्यानंतर मुलांच्या लक्षातसुद्धा येणार नाही की याच्यामध्ये वाटाणा आहे की बटाटा आहे. त्याचबरोबर सर्वात शेवटी कोथिंबीर ॲड करायची. कोथिंबीर ॲड केल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर झाकण ठेवून साईडला द्यायचं आहे. त्याचबरोबर सुरुवातीला आपण जे पीठ मळून ठेवलेलं आहे मैद्याचं, तर ते मैद्याचे पीठ आहे ना, त्याचे 2 गोळे करून घ्यायचे. कारण एक वाटीच माझा मैदा होता ना, त्याच्यामध्ये 2च गोळे झालेले आहेत. तर एक गोळा पोळीपाटावर लाटून घ्यायचा. तर मैदा आहे त्यामुळे लवकर एकत्र येतो. बघू शकता, जितकी लाटेल तितकी आपली जी चपाती आहे ती जास्त लांब होत नाही, जवळजवळ येत असते. तर बघू शकता, मी या पद्धतीने लाटून घेतलेली एक मध्यम साईजची, जास्त जाड पण नाही किंवा जास्त पातळ पण नाही. जेव्हा आपण स्वीट मार्टमधून किंवा हॉटेलमधून स्वीट समोसा आणतो तर ते खूप आतमध्ये त्याचं जे वरचं सारण आवरण असतं ना, ते खूप जाड असतं. तसं नाही आपल्याला ठेवायचं, चपातीसारखं एकदम पातळ लाटून घ्यायचं आहे. आणि हे बघा, या प्रकारे आपल्याला घडी मारून घ्यायची आहे, त्रिकोणी त्रिकोणी घडी मारून घ्यायची. त्याचबरोबर त्याचे जे पाठीमागचं टोक आहे ना, तेवढं कट करायचं आणि आपल्याला परत ही चपाती ओपन करून ठेवायची. तर बघू शकता, एका वेळी आपण 4 समोसे कसे बनवले ते पाहूयात. तर कट मारून घेतलेले आहेत प्लस चिन्हामध्ये, बघू शकता. तर आपल्याला ही भाजी उकडलेली आहे ना, छान अशी फ्राय केलेली आपण बघू शकता. एवढी छान अशी मिक्स करून घ्यायची, अगदी मॅशरच्या साहाय्याने मिक्स लगेच होते. त्याचबरोबर भरपूर असं सारण भरायचं आणि आपल्याला हा समोसा छान असा बंद करून घ्यायचा आहे आणि तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. तर ही रेसिपी बनवायला अजिबात वेळ लागत नाही आणि जर हेच मार्केटमधून आणायचं म्हटलं तर खूप सारे पैसे जातात. तर अशा वेळेला ही रेसिपी नक्की ट्राय केली पाहिजे आणि अजिबात तेलकट नाही.
बघू शकता, या पद्धतीने आपल्याला बंद करायचं आहे समोसा. एकदम सोपी पद्धत आहे, अगदी कोणालाही जमेल इतकी सोपी पद्धत आहे. हे बघा, एक कोपरा घेतला, दुसऱ्या कोपऱ्यावर ठेवला आणि वरचं जे टोक आहे ते टोक पॅक करून घेतलेलं आहे आणि आपले फायनली समोसे तयार झालेले आहेत. तर आपल्याला आता तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता, हे असे 5-6 झालेले आहेत आपले. तर गॅसवरती कढई ठेवली, कढई गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये तेल ॲड करायचं. तेल पण बघू शकता खूप कमी वापरलेलं आहे मी, एकदम वाटीभर तेल घेतलेलं आहे. तुम्हाला मी दाखवते. घरी बनवलेले समोसे हे आहेत ना, एकदम ऑइल फ्री होतात, त्यामुळे बाहेरचं विकत आणण्याऐवजी असं घरी नक्की काहीतरी ट्राय करत राहावा. तर बघू शकता तेल तुम्हाला दिसलं असेल, खूप कमी तेल आहे. तर या तेलामध्ये मला समोसा फ्राय करून घ्यायचे. तर आपल्याला हे समोसे तयार झाले आहेत किती, 4 आणि 4 8, दोनच आपल्याला म्हणजे नाही का चपात्या होत्या ना, 8 झालेले आहेत तयार. तर मी एक एक करून सगळं समोसे आहेत ते छान असे फ्राय करायचे आहेत आपल्याला. गोल्डन जास्त कलर नाही येऊ द्यायचा, मीडियम गोल्डन कलरवरती आपल्याला छान असे भाजून घ्यायचे. आतमधली भाजी शिजलेली आहे त्याच्यामुळं अजिबात वेळ लागत नाही. त्याचबरोबर आपली जी चपाती होती ती पण छान पातळ होती, त्यामुळे ह्या समोशाला अजिबात वेळ लागत नाही. तर बघू शकता फायनली लुक एवढा सुंदर आला आहे की मुलं ना फोटो काढायला सुद्धा देत नव्हती, एवढी त्यांची घाई चाललेली. आणि मी नंतर स्वीटमार्टमधून गरम जे गोड असते ना चटणी, ती चटणी आणली. त्याचबरोबर हे गरम गरम समोसे मुलांनी छान असे सर्व केले. त्यांना एवढे आवडले ना की खूप म्हणजे त्यांची गडबड चाललेली की आम्हाला खायला दे लवकर म्हणून. तर लहान मुलांसाठी ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.